होय, नैवेद्य झाला काय?
हो, झाला तयार.
मग आज का नवीन बनवलंय?
आज पुरणपोळी बनवली. आपल्या एवढे 2 दिवस मोदक बनवले होते ना, म्हणून आज पुरणपोळी, वरण भात, पापड, पनीरची भाजी, शिमला मिरचीची भाजी.
म्हणजे आज काय ते नवीन आहे नैवेद्यामध्ये?
आणि लोणचं. हा, म्हणजे वेगळं थोडं.
चल घेऊन ये नैवेद्य, चल नैवेद्य दाखव. इथे एक ठेवू. आणि देवाची इथे एक ठेव. तिथे एक ठेव. ठेवतो पाणी मी.
तर आता हे निवेदन दाखवते.
गणपती नैवेद्य दाखवतो पहिला. आता देवाचा आहे. मग तुळशीला घेऊन ये.
नाही, इकडे.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. सुखदता सुखदा विघ्नाची, प्रेम उपादयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय.
माळा निशेकंठ काळात नाही मुक्ती बळा, लावण्य सुंदर मस्तकी बळा, तेथून या वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ घरपूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गवळा भोळा नयने इशारा, अर्धांगी पार्वती हळहळ सापडले, ईश्वा हनुमान प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ घरपूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिमान सुंदर मदनारी, पंचांगन मनमोहन वाचे उचकारी भावी, तेथून भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वर्णे तारुक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न हे प्रसन्न होती निर्दाशा, देशापासून सोडी सोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर तल्लीन झाला पद. माई वल्लवा राईच्या वल्लवा, पावे जीव लगा. जय देव जय. तुळशी माळा गळा करडे उणी कष्टी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुर मरणी ते ती भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय सुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लवा राईच्या वल्लवा, पावे जीव लगा. जय वल्लवा पावे जीव लगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंत्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वाजती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लवा राईच्या वल्लवा, पावे जीवमेव तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मुदिस्परेवा पूजा स्मरावा प्रभु स्मरा, करोमि यज्ञं सकत परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नारायण सिद्ध दामोदर वासुदेव हरी, श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण। मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, कृपेशु नको गुणवंता अनंता, गुणायका गणेश. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. फुलं घालतो. सगळं फुलं उद्या सकाळी काढायचे, सकाळच्या पूजेमध्ये काढायचे असतात. नैवेद्य ठेवला ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर कंठी डरके मा मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. चौथी विकाळा ब्रह्मांडी माळा, जिथे कंठ काळा तय मुक्ती बळा, लावण्य सुंदर मस्तकी बळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकर. मणांच्या माळा निधळीचे उतन सतकंठनिया, ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू. ऐसा सुरवदनी सुरवरीश्वर वर्णे पाडू संजीवनी. जय देव. तारी पडलो परंतु न बोले काही, तारी वास पडता पडलो प्रवाही, तेथून बघता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरीश्वर वर्णे तारुक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न हे प्रसन्न होती निर्दाशा, देशापासून सोडी सोडी बहुपाशा. अंबे लोपले ज्ञान जगी, केली निन रंग, नाम ठेविले ज्ञानी ज्ञान राजा. आरती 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 ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवकी साधू संत म्हणू वेदला माझा विश्वकर्माशी केले केले राम धनी, पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा, आरती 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 ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवकी साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा. आरती ज्ञान राजा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्यां समं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मुदिस्पिरे वा पूजा स्मरा वा प्रभु स्मरा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पया. अच्युतं केशवं राम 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 सिद्ध दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा. तीन
चार, बाप्पांच्या गळ्यात दुर्वांचा हार रे.
एक दोन तीन चार, बाप्पा
बाप्पांच्या गळ्यात दुर्वांचा हार. बाप्पा
आला रे आला,
आम्हाला आनंद झाला रे बाप्पा.
आला रे आला, आम्हाला आनंद झाला.
5, 6, 7, 8, बाप्पांच्या पुढ्यात मोदकाचे ताट. अरे
7, 6, 7, 8, बापांच्या
पुढ्यात मोदकाचे ताट बाप्पा.
आला रे आला.
10, 11, 12, बाप्पा माझा दिसतोय बरा.
9, 10, 11, 12,
माझा दिसतोय बरा बाप्पा.
आला रे आला, आनंद झाला आला रे आला, आम्हाला आनंद झाला.
आम्हाला रे बाप्पा. गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती उंदीर मामा की. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. ज्या ज्या ठिकाणी मन आहे माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दो. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा माल तुझा.
माझ्या मनीची ही आस मोठी,
आस मोठी,
पायी पडावी तुझ्याच मिती.
पायी पडावी तुझ्या समोरती.
दोन्ही करानी तू उठवावे, या पापी जगातून तू दूर न्यावे.
या पापी जगातून तू दूर न्यावे.
शुद्ध चतुर्थी भाद्रपद मासी,
शुद्ध चतुर्थी भाद्रपद मासी,
मुशकावरी तू बैसोनी येसी.
मुसकावरी तू बैसोनीसी.
आशीर्वाद देसी तव भक्तांना,
आशीर्वाद देशी तव भक्ताना.
विसरू कसा मी श्री गजाननाला.
विसरू कसा मी श्री गजाननाला.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती उंदीर मामा की. बसा बसा. घे घे.
कर ना. हा.